Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रभाग बारा गीता नगर येथील अंतर्गत रस्ते करण्याचा कामाचा भूमिपूजन माननीय आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते संपन्न. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार एकवीस. सोलापूर महापालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांचा विकास योजनेअंतर्गत आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक बारा गीतानगर येथे अंतर्गत रस्ता करण्याचा कामाचे भूमिपूजन आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यासाठी आमदार प्रणिती शिंदे यांनी अठरा लाख रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आले. गीतानगर भागातील अंतर्गत रस्ते होत असल्याबद्दल तेथील नागरिकांनी आमदार प्रणिती शिंदे यांचे आभार व्यक्त केले. या भूमिपूजन प्रसंगी माजी शिक्षण मंडळ उपसभापती गोवर्धन कमटम, माजी नगरसेवक गोविंदराज एकबोटे, काँग्रेस नेते शंकर चौगुले, परिवहन सदस्य तिरुपती परकी पंडला, शोभन गालपल्ली, सुधाकर येमूल, कृष्णाहरी दुध्याल, दत्तात्रय गालपल्ली, रवींद्र पानगुंटी, मल्लिकार्जुन गोगी, अंबादास सादुल, कमलाबाई मेरगू, अनुराधा चिंता, श्रीनिवास सादुल, व्यंकटेश इट्टम, एकनाथ महेश्वर, लक्ष्मीकांत कंदिकटला, वैभव दुध्याळ, प्रकाश अप्पम, योगेश मार्गम, अशोक कमटम, रमेश विडप, श्रीनिवास बिटला, कुमार नल्ला, नरेंद्र कंदिकटला, बालाजी बुरे, विलास चिंता, कृष्णाहरी वडनाल, नागेश येमूल, विनायक इंदापुरे, महेश बोड्डू, अंबादास सादुल, श्रीनिवास परकीपंडला, प्रभाकर सरगम, बाळकृष्ण गोगी, रामचंद्र श्रीराम, विजय चिंता यांच्यासह या भागातील नागरिक बंधू भगिनी उपस्थित होते.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.